नमस्कार मित्रांनो, Kamali या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहण्यासाठी खरंच खूप मोठा ट्विस्ट भेटला आहे. कारण इथे आता न्यूज चॅनेलवरती बातमी झळकत आहे की जे ड्रग्जचा इश्यू झाला होता त्यावरती सगळ्या स्टुडंटच्या मोबाईलवरती ती बातमी आलेली असते. आता ती बातमी घेऊन निंगी कमळीकडे आलेली आहे. निंगी कमळीला म्हणते, Kamali हे बघ बघ आता का नाही अनिकाची कशी बदनामी होते बघ, कशी न्यूजवर न्यूज दाखवत आहेत बघ, तिनं जे ड्रग्सचं जे केलं ना त्या संदर्भात. तर त्यावरती न्यूज आलेल्या ऐकून, कारण की कमळीला तर वाईट वाटलेलं असतं की कमळीच्या लक्षात येतं की फक्त अनिकाची नाही तर सगळ्यात जास्त आपल्या कॉलेजची बदनामी होत आहे हे तिच्या लक्षात येतं. त्यानंतर ती बातमी ऐकत असती तेव्हा ती लगेच तिला सगळं आठवतं की मी तरी जेव्हा झालं होतं हा प्रॉब्लेम तेव्हा मी सांगितलं होतं की मला कोणतीही तक्रार करायची नाही. मग आता ही बातमी कुणी उकरून काढली, कोण बदनाम करते कॉलेजला, ह्याचा विचार Kamali करत आहे. इकडे आता ही बातमी अनिकाच्या आजी, आई ह्यांच्या सगळ्यांच्या मोबाईलवरती आलेली असते. त्यानंतर अनिकाची आई तो मोबाईल तिच्या आईला दाखवते, कामिनीला बोलते, आई हे बघ काय झालं आहे. ती न्यूज पाहिल्यानंतर मात्र आता कामिनी खूप चिडलेली आहे. बोलते, हे कोण आहे, कुठलं चॅनल आहे, त्यांनी असं का केलं आहे, कशासाठी आमच्या कॉलेजची बदनामी करत आहे. मात्र अन्नपूर्णाजी यावरती काहीच बोलल्या नाही. त्या बोलतात, शांत असतात. त्या बोलतात, हे बघा, जर त्या गोष्टी ही जी गोष्ट आहे ती काय खोटी आहे का बातमी, असं तिला ओरडून बोलतात. यावरती ते बोलतात, जर हे खरं असेल आणि यामध्ये जर अनिकानं काही चुकी केली असेल तर त्याचा तिला शिक्षा नक्कीच भोगावी लागेल. हे ऐकल्यानंतर मात्र आता अनिकाच्या आईला तर खूप टेन्शन आलेलं आहे, कारण त्यांना माहीत असतं की अनिकाचा थोडाफार तर त्यामध्ये नक्कीच हात आहे. त्यावरती कामिनी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही बातमी काही करून आपल्याला टी व्हीवरून घालवावी लागणार आहे, असं कामिनी बोलत असते. ही बातमी पाहिल्यानंतर इकडे Kamali बोलते निंगीला, अगं ही अशी बातमी दिली तरी कोणी? तर यावरती निंगी बोलते, अगं बरं झालं ना, बघ देव बरोबर शिक्षा देतो बघ ना, त्या अनिकाला ना तशी शिक्षा पाहिजे होती, कुठून ना कुठून तिला शिक्षा भेटतेच ना, तिनं कसं केलं सांग बघू, आता तिला शिक्षाही व्हायलाच पाहिजे, जाऊन दे तिला जेलात बसून दे, तिला शिक्षा होऊन दे, पोलीस कोठडी होऊन दे, चिक्की पिसिंग चक्की पिसिंग होऊन दे तिला जरा, असं बोलत असते निंगी. तर यावरती Kamali बोलते, अगं निंगे तुझं डोसकं बिस्कं फिरले का काय, तुला कळते का तू काय बोलतेस, हां हे असं झालं तर अन्नपूर्णाजींना किती वाईट वाटेल, राजन काकांची किती बदनामी होईल याचा तू विचार केलायस का, आणि ह्यामध्ये तुला कळते का, यामध्ये कुठंही अनिकाचं नाव नसलं तरीही आपल्या कॉलेजची बदनामी किती होते हे तुला कळते का? तर यावरती निंगी बोलते, होय अगं मी विचारच केला नाही गं Kamali, खरंच खूप वाईट झालं, आपल्या कॉलेजची बदनामी होते, आता काय करायचं गं आपण, काही तर केलं पाहिजे आपल्याला. तर यावरती Kamali बोलते, हो काही तर आपल्याला केलं पाहिजे, कारण की आपल्या कॉलेजची बदनामी होत आहे आणि अन जिथे अनिकाच्या खरं भविष्याचाही विचार आपल्याला केला पाहिजे. तिचं जर भविष्यामध्ये आता जर तिचं नाव पुढं आलं तर तिच्या भविष्याची सगळी वाट लागून राहील आणि ते मी होऊन देणार नाही, कारण ती चुकली जरी असली तर तिनं इतकी मोठी चूक, तिला काय ते व्यसन नाही, ड्रग्स काय ती घेत नाही, तिनं ती माझ्याशी बदला घेण्यापोटी हे सगळं केलं होतं.
पण ती त्यामध्ये ती तसली मुलगी नाही आपल्याला माहीत आहे आणि मी अनिकाच्या भविष्याची वाट लावून देणार नाही आणि अन्नपूर्णा आजीचंही बद नाव बदनाम होऊन देणार नाही, आपल्या कॉलेजचं नाव बदनाम होऊन देणार नाही असं Kamali निंगीला सांगत असते. आणि निंगीलाही मात्र आता पटलेलं असतं की आता अनिकाचा बदला घेण्याची वेळ नाही तर आपल्या कॉलेजचं नाव जपण्याची वेळ आहे असं निंगीलाही समजलेलं असतं. आणि Kamali बोलते, मी आता काही जरी झालं तर अनिकाच्या भविष्याशी कुणालाही खेळून देणार नाही. ही न्यूज कशी थांबवायची, ह्यामध्ये काय करायचं हे मी यामध्ये नक्कीच काहीतरी करणार असं निंगीला ती बोलत असते. मी अन्नपूर्णाजीचं जे नाव आहे ते कधीही कमी होऊन देणार नाही, बदनाम होऊन देणार नाही तिचं नाव असं बोलत असते. आणि मी नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी थांबवेन, ह्यासाठी मी काहीही करेन अशी Kamali निंगीला सांगत असते. आता कमळीच्या डोक्यामध्ये चाललेलं असतं की ही न्यूज कशी थांबवायची, पण मी त्यावेळी न्यूज पाठीमागे घेतलेली होती, मग ही न्यूज दिली तरी कोणी हे तिला खरंच समजत नसतं, कुठून आलं हे. त्यामध्ये बातमीमध्ये सांगितलेलं असते की गावाकडून आलेल्या एक मुलीचा गैरफायदा घेऊन तिचं नाव पुढं घेतलेलं आहे, पण यामध्ये एक श्रीमंत घरच्या मुलगीचा हात आहे. आता मात्र अनिकाला हे बातमी पाहून खूप राग आलेला असतो आणि तिचं पूर्णपणे खरं मत असतं की हे सगळं कमळीनं केलेलं आहे. ती बोलत असते, तिनं फक्त ढोंग केलं मला माफ करायचं, पण तिनं खरा गेम खेळायला आहे. तर यावरती तिच्या मैत्रिणी बोलतात, कोणी कमळीनं नाही, शक्य नाही, कमळीनं तुला माफ केलं होतं ना गं. तर अनिका बोलते, नाही तिनं ते ढोंग केलं होतं. तर तिच्या मैत्रिणी म्हणतात, नाही ते शक्य नाही गं, Kamali असं करणार नाही, खरंच तिनं तसं केलेलं नाही. हे बोलल्यानंतर मात्र अनिकाला खूप राग येतो. अनिका बोलते, नाही हे सगळं तिनंच केलं आहे, मला खरं ठाऊक आहे, तिनं फक्त नाटक केलं सगळ्यांपुढं चांगलं बनण्याचं, पण तिला माझ्याशी बदला घ्यायचा आहे असं बोलत असते. पण तिची मैत्रीण जेव्हा तिची कमळीची बाजू घेते तेव्हा ती बोलते, ए तू मैत्रीण कुणाची आहेस गं, फ्रेंड कुणाची आहेस गं, तू माझी आहेस ना, नाही तर ह्या मंथ एंडमध्ये त्यांना तुला रिप्लेसच करून टाकते असं तिच्या मैत्रिणीवरती ती चिडलेले असते. अनिका बोलत असते, मला माहिती आहे, माझी नानी ग्रॅनी सांगते ना, या गरीब लोकांचे ना दाखवायचे दात वेगळे असतात आणि खायचे दात वेगळे असतात, मी चांगली ओळखून आहे कमळीला, ही हिनंच सगळं केलेलं आहे असं कम असं अनिका बोलत असते. आणि तिच्या मैत्रिणीवरती खूप चिडलेली असते, कारण की तिच्या मैत्रिणीने कमळीची बाजू घेऊन बोललेली असते, कारण त्यांना विश्वास असतो की Kamali असं करणार नाही. पण अनिका मात्र फुल ऑफ कॉन्फिडन्स आहे की हे सगळं केलं आहे कमळीने, मला बदनाम करण्यासाठी हे सगळं केलं आहे. आता इकडे एक मीटिंगमध्ये अन्नपूर्णाजी म्हणत असतात, हे बघा ही गोष्ट खरी आहे आणि हे कुणी कसं घडवून आणलं हे ज्या तळागाळाशी जाण्याचा प्रयत्न करत असेल कौशिकी कौशिकी अशी आहे की या गोष्टीतून माघार घेणार नाही. आणि यावरती ग्रॅनी म्हणत असते अनिकाची, तुम्हाला यामध्ये आपल्या मु आपल्या नातीची किती बदनामी होते हे तुम्हाला दिसत नाही का? बरं नातीची राहून दे, आपल्या कॉलेजची बदनामी किती होते हे तुमच्या लक्षात येत नाही का? काही करून तुम्ही तिला थांबवलं पाहिजे. कोण आहे कौशिकी, तिला मी बघतेच, काही करून तिला ही बातमी थांबवलीच पाहिजे. स्वतःच्या टी व्हीचा चॅनेलचा टी आर पी वाढवण्यासाठी ती सगळं असं बदनाम करते का? एवढ्या मोठ्या कॉलेजची बदनामी करणे बर करते का? अशी ना तिची आजी बडबडत असते.
आणि मी माझ्या नातीची बदनामी होऊन देणार नाही. मनातल्या मनात म्हणत असते, म्हातारे तू जरी काही केलं नाहीस तर मी मात्र माझ्या नातीसाठी उभी आहे. यावरती अन्नपूर्णाजी म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही गोष्ट ही बातमी खरी आहे आणि ह्या बातमीच्या मूळ तळागाळाशी जाण्याचा प्रयत्न कौशिकी करत असेल आणि सत्य जाणून सगळ्यांनीच घेतलं पाहिजे. जर अनिकानं काही केलं नसेल तर त्यामध्ये आपल्यालाही भ्यायची गरज नाही, पण जर तिनं काही केलं असेल तर त्याची शिक्षा तिला नक्कीच भोगावी लागेल. आता मात्र कामिनीला खूप राग आलेला असतो की काही जरी झालं तर माझ्या अनिकाला मी काही होऊन देणार नाही. कोण कौशिकी आहे तिला मी जाऊन भेटणारच, असं ते आता कामिनीनं विचार केलेला असतो. इकडे ऋषी येतो आणि ऋषी बोलत असतो, Kamali चॅनल न्यूज पाहिलीस का? तर Kamali बोलते, हो मी पाहिली आहे. कोण आहेत लोक, यांनी का असं केलं असेल, कशाला ती बा न्यूज बाहेर काढली असेल, हे काही समजत नाही. आपल्या कॉलेजची किती बदनामी करत आहेत. तेवढ्यातच आता अनिका आलेली असते तिच्या मैत्रिणीबरोबर आणि ती डायरेक्ट येऊन आता कमळीच्या अंगावरतीच गेलेली असते. त्यावरती ऋषी आणि हे सगळे तिच्याकडे पाहत असतात. त्यांचं बोलणं तर चाललेलं असतं, खरंच आपण आणि अनिकाला यातून बाहेर काढलं पाहिजे, कोणीही बातमी दिली. कमळीला खरं अनिकाबद्दल वाईट वाटत असतं, पण आता डायरेक्ट अनिका येते आणि कमळीवरतीच ओरडायला लागते, ए गावछाप, समजतेस तर काय स्वतःला, का केलंस तू, का न्यूज पाठीमागे घेतलीस तू, तू तर माझं तू त्यावेळी केस पाठीमागे घेतली होती, सगळ्यांच्या पुढं चांगलं होण्याचं ढोंग केलं होतंस ना गं तू, हां मग आता का तू न्यूज परत ओपन केली आहेस? तर त्यावरती Kamali बोलत असते, अगं डोसकं बिस्कं फिरले का काय तुझं, मी कशाला न्यूज देऊ, मी त्याच वेळी बोलले होते ना मला नाही केस करायची म्हणून. तर त्यावरती अनिका बोलते, मला तू सांगू नकोस, हे तूच केलं आहेस. तर त्यावरती ऋषी बोलतो, तुझं मूर्ख बिर्ख आहेस का तू, बावळट आहेस का, तुला कळत नाही का कशाला कमळीने हे केलं आहे, कॉलेजची बदनामी करायसाठी ती कधीही कमी असं करणार नाही, असं ना ऋषी बोलत असतो. मात्र अनिका ऐकून घेण्याच्या कुठल्याही मूडमध्ये नसते. अनिका बोलते, कशाला गं तू गावावरनं कशाला माझं पूर्ण आयुष्य बर्बाद करण्यासाठी आलीस का काय, अशी बोलत असते. आणि आता अनिकानं नवीन प्लॅन केलेला असतो. तिने कॉलेजमधल्या सगळ्या मुलांना Kamali मोहिते हाय हाय, Kamali मोहिते हाय हाय करण्यासाठी बोलवून घेतलेलं असतं. यावरती अनिका बोलत असते, हिनं स्वतःचं स्वतःला चांगलं प्रूफ करण्यासाठी माझी बदनामी केली, आपल्या कॉलेजची बदनामी केली, असं ना ते सगळ्या मुलांना उकसत असते. आता सगळी मुलं मात्र Kamali मोहितेलाच बोलत असतात. त्यातली काही मुलं बोलतात की का तू केलंस गं, आपल्या कॉलेजची बदनामी का केलीस तू, जी एस झालीस याचा अर्थ असा आहे का तू काहीही करशील, त्यावेळी तू केस पाठीमागे घेतली होती सगळ्यांपुढं चांगलं बनण्यासाठी, आता तू का केलेलं आहेस, आता अनिकाला का अडकवत आहेस, असं बोलत असतात सगळ्या मुली. त्यावरती काय यावरती निंगी बोलते, ए अनिका तुला कळत नाही का सांगितलेलं, कमळीनं काय बी केलेलं नाही, तिनं काहीसुद्धा केलेलं नाही, तिनं केस मागे घेतली होती, तिनं काही न्यूज दिली नाही. यावरती मात्र सगळे चिडलेले असतात. यावरती एक मुलगी म्हणते की आता आम्हाला कॉलेजमध्येही आमच्या घरातले पाठवून देणार नाहीत, एवढं आता कॉलेजचं नाव बदनाम झालेलं आहे, हे सगळं Kamali तुझ्यामुळं झालेलं आहे.
अजूनही काही मुली म्हणतात की तू फक्त नाटक केलंस चांगलं होण्याचं, पण तू खरं आता डाव उलटा पाडला आहेस आणि अनिकाशी बदला घेण्यासाठी तू आपल्या कॉलेजचं नाव बदनाम केलंस, हे तुला कळत नाही का? Kamali मात्र सगळ्यांना बोलत असते, हे तुम्ही काय पण कशाला बोलताय, मी असं काय बी केलेलं नाही, मी कुठलीही न्यूज दिलेली नाही, मी त्याचवेळी तक्रार पाठीमागे घेतली होती, मला जर काय करायचं असतं तर मी त्याचवेळी केलं असतं. पण एवढा ग्रुप जो जमला होता, मॉब जो होता, तो काही कमळीचं ऐकून घेण्यासाठी तयार नव्हता. त्यातले बऱ्यापैकी लोक ही सगळी अनिकाचीच होती. Kamali त्यांना समजावून सांगत असते, हे बघा लक्षात घ्या, मी काय बी केलेलं नाही, मी आपल्या कॉलेजचं अन्नपूर्णाजींना वाईट वाटेल, त्यांचं नाव बदनाम होईल असं मी काय बी करणार नाही आणि अनिकाचं आयुष्य बद भविष्य जे बरबाद होईल असंही मी काय बी करणार नाही, मी काय बी केलेलं नाही असं Kamali समजावून सांगत असते. मात्र हे कोणालाही पटत नसतं. सगळे रागामध्ये आता कमळीलाच बोलत असतात की तू फक्त नाटक केलंस आणि आता तू तुझं जो डाव होता तो आता दाखवलेला आहेस, आता तू न्यूज बाहेर काढली आहेस. ऋषी पण सगळ्यांना सांगत असतो की कमळीनं काही केले नाही, कमळीला जर काही करायचं असतं तर त्याच वेळी तिनं केलं असतं, तिनं आपल्या कॉलेजचा विचार केला आहे, तिलाही खूप वाईट वाटत आहे की आपल्या कॉलेजचं नाव बदनाम होत आहे. मात्र अनिका तर आरडाओरडा करून दंगा करत असते, काय विचारा ना तुम्ही सगळ्यांनी, सगळ्यांनी विचारा, ही माझ्याशी अशी का वागते, हिनं का असं केलं माझ्याशी, असं बोलून सगळ्यांना उकसत असते. आता Kamali मात्र सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण कोणी तिचं ऐकत नाही आणि मात्र सगळे बोलत असतात Kamali मोहिते हाय हाय, Kamali मोहिते हाय हाय. त्यावरती मात्र अनिका खुश झालेली असते, तिला पाहिजे तेच तिनं क कमवलेलं असतं, मिळवलेलं असतं. कारण की सगळ्यांच्या मनामध्ये आता जी एस असून झाल्यानंतर Kamali बदलली आहे आणि आता तिच्यावरती डाव उलटा पाडत आहे हे तिनं दाखवून दिलेलं असतं. खरी बाजू न दाखवता वाईट बाजू, चुकीची बाजू दाखवून स्वतः कशी आपण साजूक आहोत, मी काहीच केले नाही असं दाखवत असते आणि तिथून रडत असते आणि तिथून रडत रडत निघून जाते. त्यानंतर ती तिथून निघून जाताना तिच्या मैत्रिणीही तिच्याबरोबर पाठीबरोबर तिच्या जातात आणि बाकीचे मात्र सगळे कमळीलाच बोलत असतात की कमळीमुळेच हे सगळं झालेलं आहे. आणि Kamali मात्र त्यांना जीव तोडून सांगत असते, मी काही केलेलं नाही, मी आपल्या कॉलेजबद्दल असं काही करेल असं तुम्ही विचार तर कसा करताय असं बोलत असते. ऋषीही कमळीला मदत करत असतो, पण आता ऋषी सरांचंही कोण ऐकत नसतं, कारण की स्टुडंट बोलतात सर तुम्ही तिची बाजू घेऊ नका, हे कमळीनंच केलं आहे, कमळीनंच हे सगळं घडवून आणलं आहे. आणि Kamali किती सांगत असते तरी कोणी ऐकत नसतं. Kamali बोलत असते, हे बघा मी असं काही बी केलेलं नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, आम्हाला अनिकाच्या भविष्याची वाट लावायची नाही, मला तुमच्याही कॉलेजचं बर्बाद करायचं नाही, हे माझंही कॉलेज आहे, मी या कॉलेजमध्ये शिकते, मग मी माझ्या कॉलेजची बदनामी कशी होऊन देईन अशी बोलत असते. आता लांब उभा राहून मात्र ह्यांना सगळं पाहत असतात आणि त्याची चेष्टा करत असतात. त्यामध्ये तिनं अनिकानं काय केलेलं असतं, काही मुलं लावलेली असतात.
कमळीवरती शाई फेकून मारण्यासाठी, तिचा चेहरा काळा करण्यासाठी. मग ती ना मुलांना हिंट देते आणि ती मुलं ना हात फुग्यामध्ये शाई भरलेल्या असतात आणि हाताला काळी शाई लावून आता कमळीच्या तोंडाला चेहऱ्याला काळं लावणार असतात. आणि हे सगळं अनिकाचा प्लॅन असतो. Kamali ते सगळ्यांना समजावून सांगत असते, पण कोणीही तिचं ऐकत नसतं. त्यातच तिने अनिकाने हिंट दिल्यानंतर ती जी मुलं असतात ती फुग्यामध्ये भरलेली शाई आणि हाताला लावलेली शाई घेऊन कमळीच्या अंगावरती जाणार असतात. आता हे सगळं पाहण्यासाठी अनिका मात्र उत्सुक असते, कारण तिला तेच पाहिजे असतं की कधी एकदा कमळीच्या तोंडाला काळं फासत आहे. यामध्ये आपण चुकते ते तिनं काही पाहिलेलंच नसतं आणि तिने फक्त ते गुंड लावलेले असतात आणि ती मुलं त्या मॉकमध्ये आलेली असतात. आता मात्र तो जेव्हा तो फुगा भरलेला अंगावरती कमळीच्या फेकणार असतो आणि तोंडाला हाताला लावलेली शाई लावणार असतो, तेवढ्यातच कमळीची मदत करण्यासाठी येते तिथे तारिणी. तारिणी तिचा बचाव करते, तिच्या अंगावरती कोणतीही शाई प पडून देत नाही, तिच्या तोंडाला काळं फासून देत नाही. तेव्हा मात्र आता सगळे पाहत राहिलेले असतात की अचानक कोण आले आहे, कमळीची मदत करणारे आहे तरी कोण. त्यावरती मात्र आता का यावरती बोलते की तारिणी सगळ्यांना लेक्चर देते. तारिणी बोलते, तुम्हाला समजतं का तुम्ही काय करताय ते? कोणतीही बाजू न ऐकून घेता, कुणाची चूक आहे हे न पाहता तुम्ही आता तिच्यावरती आरोप करत आहात, अशी बोलत असते. इकडे हा दंगा ऐकून अन्नपूर्णा बोलत असतात की प्रिन्सिपलांना काय झालं आहे, कसला दंगा ऐकू येत आहे. तेवढ्यातच Kamali तिथं आलेली असते आणि Kamali बोलते, अन्नपूर्णा आजी मी खरंच काय केलेलं नाही, मी न्यूज दिलेली नाही. तर यावरती अन्नपूर्णा आजी बोलतात, Kamali मला तुझ्यावरती विश्वास आहे, मला माहीत आहे तू काहीच केले नाही. तर यावरती Kamali बोलते, अनिकाचं नाव पुढं आलं तर काय करायचं? तर यावरती अन्नपूर्णा आजी बोलतात, हे बघ लक्षात ठेव, अनिकानं जर काय चुकीचं केलं असेल तर तिला त्याची शिक्षा नक्कीच भोगावी लागेल, असं अन्नपूर्णा आजी बोलतात. हे ऐकून मात्र कमळीला वाईट वाटतं की आता खरंच अनिकाचं नाव पुढे येते काय, अनिकाच्या भविष्याची वाट लागेल असं तिला वाटत असते. आणि ती अन्नपूर्णा आजींना बोलत असते, नाही आजी, हे आपल्याला इथंच थांबवलं पाहिजे, आपल्या कॉलेजची बदनामी झाली तर आता काय करायचं? तर यावरती आजी बोलतात, नाही होणार तसं काय काळजी करू नकोस तू, आणि आपल्या कॉलेजची बदनामी होणार नाही, फक्त जे काय सत्य आहे त्या सत्याच्या तळागाळीशी गेलंच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला कळणार नाही नेमकं काय झालं आहे, कुणी केलं आहे, असं अन्नपूर्णाजी तिला सांगतात. हे मात्र ऐकून खरंच कमळीला कौतुक वाटतं की अन्नपूर्णाजी स्वतःच्या नातीचा विषय असूनही सत्याच्या पाठीमागे उभे आहेत, हे तिला मात्र वाट खरंच आजींचं कौतुक वाटत असतं. पण हे जर कॉलेजची बदनामी झाली तर अन्नपूर्णा आजीची बदनामी होणार हे मात्र कमळीला माहीत असतं. त्यामुळे कमळीला वाटत असतं की हा विषय इथेच थांबा. आता इकडे मास्टर माइंड जे आहे ग्रॅनी अनिकाची, ती आले आहे एम एन एन चॅनलवरती. ही न्यूज काही करून तिला आत्ताच्या आत्ता थांबवायची असते आणि त्यामध्ये तिचा प ती भेटते कोणाला, युवराजला. जो कोण आहे युवराज आपल्याला माहीतच आहे, जो कौशिकीचा भाऊ आहे. इकडे आल्यानंतर ती बोलते, कोण आहे कौशिकी, कुठं आहे ती कौशिकी, बोलवा तिला. कोण समजते स्वतःला, एवढं मोठं कॉलेजच्या नावावरती तिचं चाललं आहे, माझ्या नातीची बदनामी करत आहे, आत्ताच्या आत्ता ती न्यूज थांबवा असं बोलत असतो. तर यावरती तो बोलतो, युवराज कोण आहात तुम्ही, काय आहे विषय काय आहे तिथं सांगा. तर हिचा काय दंगाच चालू असतो. ती बोलत असते, आत्ताच्या आत्ता ती न्यूज थांबवा. आणि तो बोलत असतो, मग चला तुम्ही माझ्या केबिनमध्ये चला, मग मी बोलतो. इकडे तारिणी कमळीला बोलत असते, Kamali तू ठीक आहेस ना? तर यावरती Kamali बोलते, तुम्ही इथे कशाला? तर यावरती युवराज ती बोलतो, ऋषी बोलतो, तू ओळखतेस का ह्याला? तर तर ती बोलते, हो मी ओळखते ना, मी कबड्डीच्या च्या ह्याच्या वेळी मला हिनेच वाचवलं होतं ना. तर यावरती तारिणी बोलते, अगं नाही, मी न्यूज पाहिली, न्यूज पाहिल्यानंतर वाटलं तुझी येऊन चौकशी करावी, तू ठीक आहेस ना, तुला काही झालं नाही ना, अशी विचारत असते. तर यावरती Kamali बोलते, नाही गं ताई, तू तू त्या दिवशी माझ्यासाठी तुळजाभवानीसारखी धावून आलीस आणि आताही तू मला मदत कर. खरंच तसं काही नाही झालेलं, म्हणजे त्यावेळी जो झाला होता इश्यू त्यामध्ये अनिकाची चुकी होती, पण ती ती काय ड्रग्स वगैरे घेत नाही गं, तिला यामध्ये फसवलं जाते आणि आमच्या कॉलेजची बदनामी कोण तर करत आहे. तर यावरती ऋषी बोलत असतो, खरंच Kamali बोलते ती खरंच आहे, तिला असं वाटत आहे की आमच्या कॉलेजची बदनामी होत आहे. तर यावरती तारिणी बोलते, नक्की खरं खरं काय झालं आहे ते सांग. तर त्यावरती Kamali बोलते, मा मला मला वाईट ठरवण्यासाठी, मला त्रास देण्यासाठी अनिकानं हा प्लॅन केला होता, पण कोणतं दुसरंच ग कॉलेजमध्ये येऊन ड्रग्स देते, अनिका ह्यामध्ये नाही. अनिकाचं भविष्य खरंच बर्बाद होऊन मला द्यायचं नाही. तिनं चुका केलेत पण तिची चूक माफ करण्यासाठी आहे करण्यासारखी आहे. त्यावरती तारिणी बोलते, हे ग हे एक गोष्ट लक्षात ठेव Kamali, हे बघ काय असतं ना माहिती आहे का, गुन्हा आणि चूक ह्या दोन्हीमध्ये खूप मोठा फरक असतो आणि तुमच्या कॉलेजमध्ये गुन्हा झाला आहे, तुमच्या कॉलेजमध्ये ड्रग्स आलेच ना, मी कुठून आले कसे आले हे याच्या तळागाळाशी गेलंच पाहिजे ना. तर यावरती Kamali बोलत असते, हो तू म्हणतेस ती बरोबर आहे गं, पण जर यामध्ये अनिकाचं कुठं तर नाव आलं तर काय करायचं? तर यावरती तारिणी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, काही जरी झालं तर ह्याच्या तळागाळाशी तळागाळाशी गेला पाहिजे, कारण की तुम्ही you youth आहात, तुमच्या भविष्याचा विचार आहे. जर यामध्ये कुठे ड्रग्सचा विषय येत असेल तर ज्या मुलांच्या आईवडिलांना काळजी वाटणे साहजिक आहे. कॉलेजमध्ये मुलं घालतानाही आईवडील नक्कीच विचार करतील. तर Kamali बोलत असते, तू बोलतेस ते सगळं बरोबर आहे गं, पण मला असं वाटतं आमच्या कॉलेजची बदनामी होत आहे आणि हे कोणतर मुद्दाम करत आहे. तर तारिणी बोलते, हे बघ कोण जरी मुद्दाम जरी करत असलं तर ही गोष्ट खरी आहे, लक्षात येते का तुझ्या? त्यामुळं ह्या गोष्टीच्या तळागाळाशी गेलंच पाहिजे आणि शोधून काढलं पाहिजे. इकडं युवराज बोलतो, बरं ठीक आहे, मग तुम्हाला माहिती आहे का माझी बहीण कोण आहे, जी कौशिकी, तिचे इथिक्स अँड मोरल एवढे स्ट्रॉंग आहे की जर ती न्यूज खरी असेल तर ती ती पाठीमागं घेणारच नाही. तर यावरती कामिनी बोलते, हे बघ, मला काही सांगायचं नाही, मला माझ्या नातीची बदनामी होऊन द्यायची नाही, काही करून ही न्यूज आत्ताच्या आत्ता इथं थांबवायची. आणि त्यासाठी तो बोलतो, मग तुमची काय इच्छा आहे, मी मदत करावी का? तर कामिनी बोलते, हो कर तू मदत. तर त्या बोलते बोलते मी मदत करेन, तर कसं आहे ना, त्या त्या बदली मला पण काही तर मोबदला पाहिजे ना. तर यावरती कामिनी बोलते, हे मला माहीतच होतं, हा संसाराचा रीतच आहे ना, काय जरी झालं तर प्रत्येक गोष्ट ही पैशाने विकत घेता येते आणि पैशाने सगळ्या गोष्टी होतात, मला चांगलं माहिती आहे. सगळे चॅनल बोलत असतात की आम्ही को आम्ही पैसे घेत नाही, आम्ही लाच घेत नाही, आम्ही खऱ्या गोष्टी दाखवतो. पण कसं आहे, काही जरी झालं तर पैशाचा विषय निघाला की सगळे लोक बदलतात, न्यूजही बदलतात ना. आणि तसं मग तुमचं चॅनल तर का पाठीमागं राहील, असेच बोलत असते कामिनी. त्यानंतर ती पैशाची आणलेली बॅग त्याच्या युवराज हातात देते आणि बोलते, हे घ्या, पण आत्ताच्या आत्ता ही न्यूज थांबवायची. तर ती बॅग पाहून युवराज बोलतो, एवढेचेच म्हणजे एवढ्या मोठ्या अन्नपूर्णा कॉलेजची जे आहेत प्रमुख त्यांची नातीची प भविष्याची किंमत फक्त एवढीशीच, मला जास्त लागतील पन्नास लाख असं बोलतो. आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला नक्कीच पाहावं लागेल.